श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आज नक्की श्रावण कधी सुरू होणार आहे? श्रावणाच्या बाबतीत तुम्हाला दरवर्षी जे काही प्रश्न पडतात त्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. जसे की श्रावण कधी सुरू होतंय, कधी संपणार आहे, यंदा श्रावणाचे किती सोमवार आहे, प्रत्येक सोमवारी शिवामूठ कोणती, त्याचबरोबर श्रावणातला प्रत्येक वार महत्त्वाचा असतो. जसं की फक्त श्रावणी सोमवारलाच नाही, प्रत्येक वाराला काही ना काही महत्त्व आहे. तर त्या वारांचं महत्त्व काय आणि त्या त्या दिवशी कोणकोणती पूजा केली जाते याबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. मंडळी, एकदा आषाढी एकादशी आटोपली की आपल्याला वेध लागतात ते श्रावण महिन्याचे. सृष्टीचे पालन करता भगवान श्री हरिविष्णू चार महिन्यांची घोर योगनिद्रा घेतात आणि त्या कालावधीला म्हणतात चातुर्मास. एकदा की आषाढ महिना संपला की त्यानंतर पुढचे जे महिने येतात त्यानंतर भगवान शिवशंकर, माता पार्वती, श्री गणपती, त्यानंतर त्यांचे लहान बंधू कार्तिकेय यांची पूजा आपण त्या महिन्यानुसार करत असतो. कारण कार्तिक महिना कार्तिकेय यांच्या नावाने आहे, तरी यामधला आता लवकरच सुरू होणार आहे श्रावण महिना. आणि श्रावण महिन्याचे आपण इतकी वाट पाहतो कारण श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सणवार येतात. भरपूर साऱ्या व्रतवैकल्यांना आपण सुरुवात करतो आणि श्रावणाच्या अगोदरचे जे काही महिने येतात त्यामध्ये सुद्धा सणवार येतात, पण खूप तुरळक येतात आणि सणवार कुठेतरी आपल्या मनाला उत्साह देत असतात. व्रतवैकल्य केल्यामुळे आपल्या मनाला मनशांती लाभते आणि जेणेकरून एका प्रकारे आपल्याकडून काय होतं, देवी देवतांची सेवा होत राहते. आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, सुखासाठी आपण हे व्रतवैकल्य करत असतो. आणि सणवार साजरा करण्याचा मेन कारण हेच आहे की आपल्या जीवनाचा कुठेतरी आधार आहे सणवार. सणवार असल्यामुळे आपलं मन उत्साही राहतं, आपण कामसुद्धा पटपट करतो. आता आपण श्रावण महिन्याची नेमकी माहिती काय आहे ते जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. हिंदू धर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र महिना हा श्रावण मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये महादेवांशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळामध्ये शंकरांची मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्याला सकारात्मक फळ प्राप्त होतं आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छासुद्धा पूर्ण होतात.
हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना म्हणजेच महादेवांना समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासाला प्रारंभ होतो. यंदा श्रावणी सोमवार पाच असणार आहेत आणि श्रावणाची जी काही प्रतिपदा आहे ती आलेली आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी. तर मग सोमवारी श्रावण सुरू होत आहे आणि त्याच दिवशी पहिला श्रावणी सोमवारसुद्धा असणार आहे. भरपूर जणांना कन्फ्युजन कुठे झालेलं आहे तर ज्यांच्याकडे श्री महालक्ष्मी दिनदर्शिका असेल तर त्यांनी तेवीस जुलै दोन हजार चोवीसला मंगळवारच्या तिथीवर असं वाचलेलं असेल की भारतीय श्रावण मासारंभ, तर त्यामुळे त्यांना असं वाटत असेल की तेवीस जुलैला श्रावण सुरू होतोय की नक्की पाच ऑगस्टला. बघा, महाराष्ट्र सोडला तर भारतातील काही राज्य असे आहेत की तिथे पौर्णिमेचे महिने पाळले जातात. जसं आपण अमावस्या संपली की दुसऱ्या दिवसापासून एक नवीन महिना सुरू झालेला आहे असं पाळतो. उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब आणि बिहार या राज्यांमध्ये पौर्णिमेचे महिने पाळले जातात. आपल्याकडे आषाढ महिन्याची अमावस्या होईल त्यानंतर आपण श्रावण महिन्याला सुरुवात करू, म्हणजे श्रावणाच्या व्रतवैकल्यांना सुरुवात करू. तोपर्यंत इथे दोन श्रावणी सोमवार झालेले सुद्धा असतील. तर इथे जे आहेत ते गुरुपौर्णिमेपासूनच श्रावण महिन्याला सुरुवात करतील आणि त्यांची श्रावणाची व्रतवैकल्यसुद्धा सुरू होतील. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी सुरू होत आहे. दिनदर्शिकेमध्ये दिनांक तीन आणि चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला म्हणजे शनिवार आणि रविवारचा दिवशी अमावस्या दाखवलेली आहे. शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनंतर अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चार ऑगस्टला सायंकाळी पावणे पाच वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर ही असते दीप अमावस्या. तर ती आषाढ महिन्याची अमावस्या आहे, त्याच दिवशी आषाढ महिन्याची समाप्ती होते. ही अमावस्या आपण दिवे धुण्याची अमावस्या किंवा गतहारी अमावस्या म्हणजे मागचा आता विसरू या आणि नवीन गोष्टींना सुरुवात करूया या अर्थाची ही अमावस्या असते. म्हणून आपण त्या दिवशी दिव्यांची पूजा करतो, दिव्यांना फूल अर्पण करतो, लाया, बत्ताशे किंवा बऱ्याच ठिकाणी दुर्वा वगैरे या गोष्टींनासुद्धा दिव्यांना अर्पण केले जाते. आणि एक प्रकारे वर्षभर आपण ज्या दिव्यांना देवांच्या समोर लावतो, दिवे अखंडपणे तेवत असतात, तर त्या दिव्यांचा आदरभाव व्यक्त करण्यासाठीचा हा दिवस असतो. आता आषाढ महिन्याची समाप्ती चार ऑगस्टला होणार आहे हे तुम्हाला समजलं. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावणाच्या पहिल्याच दिवशी योगायोगाने पहिला श्रावणी सोमवारसुद्धा आलेला आहे. श्रावणी सोमवार म्हटलं की त्या दिवशी आपण शिवलिंगावर वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक करतो, शिवलिंगाला स्नान घालतो, त्यानंतर बेलपत्र अर्पण करतो, पांढऱ्या रंगाची फुलं त्याचबरोबर फळं, नैवेद्य या गोष्टी अर्पण करतो.
त्याचबरोबर श्रावणातल्या दर सोमवारी आपण शिवलिंगाची जी पूजा करतो त्या पूजेमध्ये एक विशेष गोष्टीला महत्त्व असतं, ते म्हणजे शिवामुठीला. शिवामुठ म्हणजे काय? श्रावणामध्ये जितके सोमवार येतील तर त्या प्रत्येक सोमवारची शिवलिंगाची पूजा करत असताना आपल्याला एक एक धान्याची मूठ शिवलिंगावर अर्पण करायची असते. शिवामुठीचा मंत्रसुद्धा म्हणायचा असतो. तर जी धान्याची मूठ आपण शिवलिंगावर त्या त्या सोमवारी अर्पण करतो तर त्या धान्याच्या मुठीला शिवामुठ असं म्हटलं जातं. भगवान शिवशंकरांच्या नावावरून या मुठीला शिवामुठचं नाव पडलेलं आहे. आता आपण श्रावणी सोमवारांच्या तारखा जाणून घेऊया आणि त्यानंतर म्हणजे तारखा जाणून घेत असतानाच आपण त्या त्या सोमवारची शिवामुठ कोणती आहे त्या धान्याचे नावसुद्धा जाणून घेऊया. श्रावण मासाची सुरुवात आणि पहिला श्रावणी सोमवार योगायोगाने एकाच दिवशी आलेला आहे आणि तो दिवस आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसचा. त्या दिवशी तुम्हाला शिवलिंगाची पूजा करत असताना शिवलिंगावर शिवामूठ म्हणून तांदूळ व्हायचे आहेत. दुसरा श्रावणी सोमवार आहे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला. त्या दिवसाची शिवामूठ आहे तीळ, तर पांढरे तीळ तुम्हाला शिवलिंगावर व्हायचे आहेत. तिसरा श्रावणी सोमवार आहे एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला. त्या दिवशी रक्षाबंधन आहे आणि नारळी पौर्णिमासुद्धा आहे. भावा बहिणीच्या नात्याचा पवित्र सण, त्याचबरोबर कोळी बांधवांचा महत्त्वाचा सण नारळी पौर्णिमा. त्या दिवशी तो लोक दर्यामध्ये म्हणजे समुद्रामध्ये सोन्याचा मुलामा लावलेला किंवा सोन्याचा नारळ समुद्रामध्ये अर्पण करतात, जेणेकरून ते जे काही व्यवसायासाठी समुद्रामध्ये जात असतात तर समुद्राने नेहमी शांत राहावं आणि त्यांचे रक्षण सुद्धा करावं, जेणेकरून ते त्यांचा जो काही व्यवसाय करतात तर यामध्ये त्यांना यशसुद्धा मिळेल. तर या दिवशी तुम्हाला शिवामूठ म्हणून मूग भरायचे आहेत. हिरवे मूग, मुगाची डाळ नाही तर अख्खे हिरवे मूग तुम्हाला या दिवशी शिवलिंगावर व्हायचे आहेत. तर यावर्षी बघा कसं होतंय की श्रावणी सोमवार त्याचबरोबर सणवार या सगळ्यांची दाटी एकाच दिवशी होत आहे. मागच्या वर्षी अधिक मास होता तर सगळं कसं सुटसुटीनं होतं. यंदा श्रावणामध्ये साजरे होणारे बऱ्यापैकी सणवारसुद्धा सोमवारच्या दिवशीच आलेले आहेत. म्हणजे त्याच दिवशी आपल्याला श्रावणी सोमवारचे व्रत सुद्धा पाळायचे आहे. त्याच दिवशी आपल्याला सणसुद्धा साजरा करायचा आहे. म्हणजे यावर्षी आपली थोडीफार धावपळच होणार आहे. हे मी तुम्हाला कशावरून म्हणते, कारण पुढचा जो श्रावणी सोमवार आहे चौथा, तो आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आणि त्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, कालाष्टमी आहे आणि त्याच दिवशी आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रतसुद्धा पाळायचं आहे. तर या चौथ्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवलिंगाची पूजा करत असताना शिवामूठ म्हणून जव हे धान्य वाहायचं आहे. बरेच जण जव आणि जवस या धान्यामध्ये फरक ओळखायला चुकतात. दोन्ही धान्य दिसायला अगदी वेगवेगळे आहेत, पण ते नाव थोडेफार एकसारखं असल्यामुळे फरक थोडासा चुकतो. आणि मग शिवलिंगावर जवस वाहिली जाते तिथे महालक्ष्मी कॅन्डल कॅलेंडरकडून सुद्धा एक चूक झालेली आहे.
टायपिंग मिस्टेक आपण म्हणू शकतो किंवा मग त्यांनी सुद्धा चुकीचं हे लिहिलेलं आहे की जवस व्हायचे आहे, पण जवस नाही तर शिवलिंगावर शिवामट म्हणून जव हे धान्य वाहिलं जातं, जे गव्हासारखंच दिसतं. म्हणजेच काय, गहू जेव्हा तयार होत असतो तर गव्हाच्या दाण्यावर अगोदर जे काही आवरण असतं ना, तर त्याच पद्धतीने जव हे धान्य दिसतं. आणि पितरांचे कार्य असेल किंवा मग शिवलिंगाची पूजा असेल या गोष्टींमध्ये जव या धान्याचा उपयोग होतो.